घरच्यांचा विरोध झुगारून प्रेमविवाह करणाऱ्या मुलीचा वडिलांनीच कुऱ्हाडीने तुकडे करून खून केल्याची थरारक घटना बुधवारी बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर तालुक्यातील निमखेड येथे घडली आहे.
मनीषा हिवरे या 21 वर्षीय तरुणीने 11 दिवसांपूर्वी गणेश गजानन हिंगणे या 27 वर्षीय युवकाशी नोंदणी पद्धतीने विवाह केला. विवाह उरकून दोघांनी नातेवाईकांना याबाबतची माहिती दिली. यामुळे दोन्हीकडील नातेवाईकांनी या विवाहाला विरोध केला. तरीही मात्र गणेश याच्यासोबतच आपण आपला संसार करणार असल्याचा हट्ट मनीषाने केला. यानंतर आज बुधवारी प्रेमविवाह उरकण्याच्या 11व्या दिवशी मनीषाचे वडील बाबूरामा हिवरे यांनी गणेशच्या घरी कुणीही नसल्याची संधी साधत कुऱ्हाड घेऊन घरात घुसले आणि मनीषाच्या अंगावर 10 ते 15 कुऱ्हाडीने वार करून खून केला. यामध्ये मनीषाच्या पोटावर, पायावर आणि डोक्यावर गंभीर इजा झाल्याने तिचा घटनास्थळीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच बोराखेडी पोलिसांनी घटनास्थळ गाठून पंचनामा केला. दुसरीकडे आरोपी वडिलांनी ज्या कुऱ्हाडीने मुलीचे तुकडे पाडले तीच कुऱ्हाड घेऊन बोराखेडी पोलीस स्टेशनला जाऊन आत्मसमर्पण केले आहे. या घटनेने बुलढाणा जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. ब्युरो रिपोर्ट, SP 24 TAAS, Buldhana.
या बातमीबरोबरच बुलेटिनमध्ये घेऊयात छोटीशी विश्रांती आणि विश्रांती.